मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मनोज जरांगे मराठा वादळ घेऊन मुंबईच्या आझाद मैदानावरती पोहोचले आणि आज पहिला दिवस जो आहे तो मुंबईतला कसा होता, या पहिल्या दिवसामध्ये नेमकं काय साध्य झालं, सरकारच्या वतीनं नेमक्या काय हालचाली झाल्या, याचा एक थोडक्यात आढावा आपण घेणार आहोत. आणि आज राज्याचे जे कर्ते धर्ते आहेत त्या दोन प्रमुख नेत्यांची, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दोघांची देखील या आंदोलनाबद्दलची कमेंट जी आहे ती जाहीरपणे पत्रकार परिषदेमधून आली. पण त्याच्यामध्ये एक थोडासा सूक्ष्म फरक जो आहे तो दिसतो आहे आणि तो नेमका कशामुळं, त्याचा नेमका अर्थ काय, या सगळ्यामधून आंदोलन हाताळण्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये काहीतरी वेगळे दृष्टिकोन, वेगळ्या बाजू दिसत आहेत का, याची सुद्धा चर्चा जी आहे ती होणं आवश्यक आहे. आज पहिला दिवस जो होता आंदोलनाचा तो नेमका कसा होता, तर एकतर म्हणजे आत्ताची जी लेटेस्ट डेव्हलपमेंट आहे ती मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. आज दिवसभरामध्ये काय घडलेलं आहे. एकतर सगळ्यात पहिली अपडेट आत्ताची ही आहे की आंदोलनाला एक दिवस परवानगी जी आहे ते अजून वाढवून मिळालेली आहे. जेव्हा हा निर्णय आलेला होता हायकोर्टाचा तेव्हाच आपण त्याच्यामध्ये हे वारंवार सांगत होतो की हायकोर्टाच्या ज्या काही गाईडलाईन्स आहेत ते बघता प्रत्येक दिवशी नव्यानं अर्ज जो आहे तो जरांगे पाटलांना कदाचित करावा लागेल आणि त्या दृष्टीनं ही पहिली अपडेट आहे की उद्यासाठीचा आंदोलनाचा जो दिवस आहे, आझाद मैदानावरती आंदोलन करण्याची परवानगी तो एक दिवस वाढवून देण्यात आलेला आहे. आता फक्त हा दिवस वाढवून देताना काही नव्या अटी शर्ती असतील का हे आपल्याला बघावं लागेल, कारण आज वर्किंग डे होता मुंबईमध्ये आणि त्या दिवशी सी एस टी सारख्या महत्त्वाच्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मराठा आंदोलक आले, रस्त्यावरती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी दिसत होती आणि या सगळ्याचा विचार करून कदाचित उद्यासाठी नेमक्या काय वेगळ्या अटी पोलीस प्रशासनाकडनं येत आहेत का हे बघावं लागेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशाचे गृहमंत्री अमित शहा हे उद्या मुंबईत असणार आहेत. ज्यावेळी अमित शहा मुंबईत असतील त्याचवेळी मराठा आंदोलनाचा हा दुसरा दिवस असेल आणि अमित शहांचा कार्यक्रम जो आहे तो सुद्धा म्हणजे मुंबईच्या काही आउटस्कर्ट्समध्ये नाहीये, तो मुंबईच्या याच भागामध्ये आहे ज्या ठिकाणी या आंदोलनाचा प्रभाव जो आहे तो जाणवू शकतो. विशेषतः लालबागच्या दर्शनाला अमित शहा जाणार आहेत, अमित शहा वर्षावरती जातील, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी भेट देणार आहेत आणि म्हणून ज्या ठिकाणी या आंदोलनाचा एक मोठा प्रभाव जो आहे तो आपल्याला दिसतोय, नेमकं त्याच भागामध्ये केंद्रीय गृहमंत्र्यांचा दौरा असणार आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं सुद्धा महत्त्वाची गोष्ट असेल आणि या पार्श्वभूमीवरती उद्याच्या दिवसासाठी परवानगी देताना नेमक्या काय अटी टाकल्या जात आहेत, काय नव्या शर्ती टाकल्या जातील हे आपल्याला बघावं लागेल. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे आज आंदोलकांना मुंबईपर्यंत येऊ दिलं गेलं, आझाद मैदानापर्यंत ते आले. सुरुवातीला असं वाटत होतं की ते आझाद मैदानावरती येतील की नाही, नवी मुंबईमध्येच त्यांना रोखलं जाईल का, पण त्यांना इथपर्यंत येऊ दिलं गेलं. इथपर्यंत ते आता आलेले आहेत. पण मगाशी जी जरांगे पाटलांची पत्रकार परिषद झाली त्याच्यामधनं एक दिसतंय की कदाचित आंदोलकांना इथं येऊ तर दिलं गेलंय, पण त्यांच्या सगळ्याच सुविधा, त्यांच्या सगळ्याच डिमांड जे आहे त्या त्या पूर्ण करण्याची तज म्हणजे तसदी किंवा त्याच्याबद्दल सगळ्या सोयी सुविधा आपण पुरवल्या पाहिजेत, याच्याबद्दल काही फार त्रास प्रशासन किंवा सरकार करून घेत नाहीये. कारण इतक्या मोठ्या संख्येनं आंदोलक येत आहेत म्हटल्यानंतर त्याच्यासाठी काही किमान गोष्टी आवश्यक असतात. सगळ्या या सगळ्या आंदोलकांच्या संख्या बघता, पण त्याच्याबद्दल फार गैरसोय होतीये आणि ती जरांगे पाटलांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये मगाशी बोलून दाखवली. त्यांचं म्हणणं होतं की सरकारनं या सगळ्या गोष्टींकडे तातडीनं लक्ष द्यावं, नाहीतर मग तुम्ही जोपर्यंत सहकार्य करताय तोपर्यंत आमचं सहकार्य असेल, ज्यावेळी तुम्ही आडव्यात शिराल त्यावेळी मराठे आडव्यात शिरतील, हा इशारा सुद्धा त्यांनी मगाशी बोलताना दिलेला आहे. त्यामुळं जो काही त्रास आज आंदोलकांना पण झालाय, म्हणजे जसा आंदोलकांच्या इतक्या मोठ्या संख्येमुळं कदाचित सर्वसामान्य मुंबईकरांची सुद्धा कोंडी झाली असेल, तसंच पहिल्या दिवशी आंदोलक जे इतक्या मोठ्या संख्येने आले त्यांच्यासाठी सुद्धा काही बेसिक सुविधा ज्या आहेत त्या सरकारकडनं उपलब्ध झालेल्या नाही आहेत. त्यामुळं या सगळ्यावरती सरकारची भूमिका काय राहते हे आपल्याला बघावं लागेल. आता येऊयात आपल्या मेन मुद्द्याकडं. जो मुद्दा आहे, आज जी महत्त्वाची वक्तव्य झाली देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची, दोघांच्याही वक्तव्यामध्ये एक सूक्ष्म फरक दिसतोय. देवेंद्र फडणवीस ज्यावेळी या आंदोलनाबद्दल बोलत होते, एकतर पहिली गोष्ट, फडणवीस आणि एकनाथ शिंदे दोघांचीही पत्रकार परिषद काही केवळ मराठा आंदोलन किंवा जरांगे पाटील या विषयाला वाहिलेली नव्हती. दोघांच्या पत्रकार परिषदांचं निमित्त प्रयोजन वेगळं होतं, पण त्याच्यामध्ये साहजिकच हा विषय सुद्धा महत्त्वाचा असल्यानं याही विषयावरती ते बोलले. फडणवीस काही सामंजस्य करार झाले त्याची माहिती द्यायला आलेले होते आणि त्याच्यानंतर त्यांनी या आंदोलनाबद्दल भाष्य केलं. आता फरक काय आहे?
एकनाथ शिंदे थेटपणे असं म्हणतायत की कुठल्याही समाजाचं आरक्षण काढून घेऊन मराठा समाजाला द्यायचं नाहीये, मराठा समाजाची भूमिका सुद्धा तीच आहे. काळजीपूर्वक ऐका हे विधान. कुठल्याही समाजाचं काढून घेऊन आरक्षण द्यायचं नाहीये, देता येणार नाही आणि मराठा समाजाची भूमिका सुद्धा तीच आहे. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं काय होतं की दोन समाजांना समोरासमोर उभं करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, पण शेवटी आपल्याला घटनेच्या चौकटीमध्ये, संविधानाच्या चौकटीमध्ये काय आहे याचा विचार करावा लागेल आणि त्यानुसारच निर्णय जो आहे तो घ्यावा लागेल. म्हणजे एकनाथ शिंदेंनी थेटपणे सांगून टाकलं की ओबीसींचं आरक्षण काढून घेऊन मराठा समाजाला देता येणार नाही. म्हणजे एक प्रकारे जी गोष्ट फडणवीस बोलत नाहीयेत थेटपणे ती एकनाथ शिंदे बोलतायत. आणि एक प्रकारे जर गेल्या काही दिवसांमध्ये तुम्ही जर जरांगे पाटलांच्या या सगळ्या आंदोलनातली मागणी बघितली तर मागणीच त्यांनी उलट जास्त आक्रमक केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की प्रमाणपत्र नोंदीच्या आधारे तर तुम्ही आम्हाला देतायच, ते तर द्याच, पण सरसकट सगळ्या मराठ्यांना ओबीसी जाहीर करा आणि त्याच्यासाठी सातारा आणि गॅ-, हैदराबाद गॅझेट याचा आधार घेऊन निर्णय घ्या, असं जरांगे पाटील वारंवार सांगतायत. आता ते कायदेशीरदृष्ट्या शक्य आहे का? केवळ मराठा समाजासाठी ते करता येईल का? याच्याबद्दलचे अनेक प्रश्न आहेत. पण ही जी एक तफावत दिसते आहे फडणवीस आणि शिंदे यांच्या दोघांच्या वक्तव्यामधली, ती फार महत्त्वाची आहे. आणि आज देवेंद्र फडणवीस जेव्हा बोलत होते तेव्हा त्यांनी एक अजून एक गोष्ट केली त्यांच्या वक्तव्यामधून जी दिसते ती बारकाईने बघितली पाहिजे, ती ही आहे की आता बोलताना ते असं म्हणत होते की आंदोलक जे आलेले आहेत इथे त्यांना हाताळण्याचं काम जे आहे ते हायकोर्टाच्या निर्णयानंतर प्रशासनाच्या हातामध्ये गेलेलं आहे. म्हणजे आंदोलनाच्या बद्दलच्या ज्या काही परवानग्या आहेत, ज्या काही इतर गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये जणू काही सरकारचा संबंध नाहीये आणि केवळ आता प्रशासन या संदर्भातला निर्णय घेतंय. प्रशासन आणि आंदोलक यांच्यामध्येच आंदोलनाची ही सगळी रचना किंवा त्याच्याबद्दलच्या सगळ्या गोष्टी होत आहेत, हे कुठंतरी सांगून देवेंद्र फडणवीसांनी पद्धतशीरपणे या सगळ्यातून सरकारला बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण खरंच तसं होऊ शकतं का? शेवटी प्रशासन म्हणजे तरी काय आहे? प्रशासन म्हणजे तर मुख्यमंत्र्यांच्या अगदी म्हणजे त्यांच्या सगळ्या पडत्या फळाची आज्ञा स्वीकारणारे लोक आहेत आणि त्यामुळं केवळ प्रशासक प्रशासन आणि आंदोलक यांच्यामधला हा मुद्दा नाहीये. म्हणजे कदाचित आंदोलनाच्या एकूण हाताळणीबद्दल, आंदोलकांना परवानग्या देण्याबद्दल, तिथं सगळ्या सोयीसुविधा करण्याबद्दल जो एक राग उत्पन्न होतोय त्याच्याबद्दल सगळा दोष आमचा नाहीये हे सांगण्याचा प्रयत्न कदाचित देवेंद्र फडणवीस करतायत आणि म्हणून त्यांनी हा मुद्दा आता प्रशासन आणि आंदोलकांच्या मधला आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपल्याला हे बघावं लागेल की आज पहिला दिवस होता, पण सरकारच्या वतीनं पहिल्या दिवशी तरी कुठलीही चर्चा जरांगे पाटलांसोबत झालेली नाहीये. आज दिवसभरामध्ये तिथं काही नेते, काही खासदार जाऊन आले, ज्याच्यामध्ये बहुतांशी राष्ट्रवादी शरद पवार गट, अजित पवार गटाचे काही नेते होते, उबाठाचे सुद्धा काही खासदार संजय जाधव वगैरे हे तिथं आपल्याला आंदोलन स्थळावरती दिसले. पण सरकारच्या वतीनं अधिकृत चर्चा आज दिवसभरामध्ये झालेली नाहीये. जी बातमी आपल्याला कळतीये त्याच्यानुसार उद्या मंत्रिमंडळ उपसमिती जी मराठा आरक्षणाबद्दल नेमलेली आहे त्या उपसमितीची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीनंतर आपल्याला कळेल की सरकारची पहिली ऑफर जरांगे पाटलांसाठी नेमकी काय आहे. आज देवेंद्र फडणवीसांनी हे पण स्पष्ट केलं की मंत्रिमंडळ उपसमिती आपण जी नेमलेली आहे ती एम्पॉवर्ड कमिटी आहे, तिला काही विशेष अधिकार देण्यात आलेले आहेत आणि म्हणून मंत्रिमंडळाच्या या उपसमितीला कॅबिनेटचा दर्जा आहे, त्यांना काही विषय घेऊन पुन्हा कॅबिनेटच्या समोर सुद्धा यायची गरज नाहीये. जे जे काही निर्णय आहेत आवश्यक ते ही उपसमिती घेऊ शकते. आता या उपसमितीचे अध्यक्ष आहेत राधाकृष्ण विखे पाटील. उपसमितीचं अध्यक्षपद स्वीकारण्यामध्ये सुद्धा बऱ्याचदा राजकारण झालेलं आहे, कारण आता ऐन आंदोलनाच्या तोंडावरती हा बदल जो आहे तो करण्यात आलेला आहे. याच्या आधी चंद्रकांत पाटील या आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष होते, पण कदाचित आतापर्यंत या उपसमितीनं नेमकं काय केलं हा प्रश्न जो आहे तो आंदोलकांच्या सम कडनं येऊ शकतो आणि म्हणून ऐनवेळी हा जो बदल आहे तो या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्याबद्दल दोन महत्त्वाची विधानं आज दिवसभरामध्ये जी झालेली आहेत. एक विधान देवेंद्र फडणवीसांचं की त्यांनी असं पण म्हटलं की काही लोक या आंदोलनावरनं राजकीय पोळ्या भाजण्याचा प्रयत्न करतायत, पण अशा पोळ्या भाजण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुमचं तोंड भाजेल. हा इशारा जो आहे तो रोहित पवारांसाठी होता, हा विशा इशारा जो आहे तो उद्धव ठाकरेंसाठी होता. कारण ज्या पद्धतीनं आंदोलनाच्या आजूबाजूला काही ठिकाणं जाणीवपूर्वक बंद करण्यात आलेली होती, म्हणजे रोहित पवारांचा तर थेट आरोप होता की खाऊ गल्ली जी आहे की जिथं आझाद मैदानाला लागून काही म्हणजे पोट भरण्याची सुविधा जी आहे ती आंदोलकांना उपलब्ध होते, ती बंद ठेवण्यात आली. याच्या पाठीमागं काही कटकारस्थान आहे का की जेणेकरून जितकी गैरसोय होईल या आंदोलकांची आणि त्यांच्या संयमाची परीक्षा एक प्रकारे सरकार बघतंय, हे सांगण्याचा प्रयत्न रोहित पवार करत होते त्याला उत्तर देण्यासाठी कदाचित हा देवेंद्र फडणवीसांचा हा डाव होता की ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आंदोलनाच्या माध्यमातून पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नका. आता मगाशी मी तुम्हाला जे म्हटलं की विषय जो आहे तो आता आंदोलक आणि प्रशासन यांच्यामधला झालेला आहे या सगळ्या आंदोलनाच्या परवानगी आणि याच्याबद्दल कदाचित ते विधान पण फडणवीसांनी यासाठीच केलं कारण याच्यामध्ये निर्णय जो आहे तो प्रशासन घेतंय हे सांगण्याचा कुठेतरी त्यांचा प्रयत्न आपल्याला दिसतोय. फडणवीसांचं अजून एक विधान महत्त्वाचं होतं की संविधानाच्या चौकटीमध्ये काय देता येईल याचा विचार आपल्याला करावा लागेल. आता ही संविधानाची चौकट नेमकी काय आहे? चौकट म्हटलं की आपल्याला पुन्हा त्या विषयाकडे यावं लागेल की सगळे सोयरेचा जो जी आर आहे त्याचं नोटिफिकेशन जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री जेव्हा एकनाथ शिंदे होते त्यावेळी नवी मुंबईतल्या जाहीर सभेमध्ये काढण्यात आलेलं आहे असं सांगितलं गेलेलं होतं की नोटिफिकेशन काढलेलं आहे आणि जी आर लवकरच निघेल म्हणून वगैरे. पण तो जी आर जो आहे तो अद्यापही अंमलबजावणीमध्ये आलेला नाहीये. त्या अर्थी कदाचित ही पण चर्चा आहे की ही जी उपसमिती आहे ती पहिला निर्णय या सगळे सोयरेच्या बद्दल घेऊ शकते का? आता सगळे सोयरेच्या बद्दल एक मुद्दा हा पण लक्षात घ्या की जो काही निर्णय होईल तो केवळ मराठा समाजासाठी नसेल, कारण शेवटी हा जात पडताळणी प्रमाणपत्राशी निगडीत विषय आहे आणि हा विषय संपूर्ण ओबीसी प्रवर्गाला लागू होतो. त्यामुळं सगळे सोयरेच्या बद्दल केवळ मराठा समाजासाठी एक न्याय आणि इतर समाजांसाठी दुसरा न्याय असं होऊ शकत नाही आणि म्हणून जो काही निर्णय व्हायचा असेल तो संपूर्ण प्रवर्गासाठी होईल. त्यांच्याही काही इतर सगळे सोयऱ्यांना आरक्षण मिळणार असेल तर ते मिळेल. अर्थात इथं नवीन प्रक्रिया जी आहे नोंदी सापडण्याची, आरक्षण मिळवण्याची, ती सगळी मराठ्यांच्या बाबतीत चालू आहे, म्हणून त्यांच्यासाठी प्रामुख्यानं हा मुद्दा जो आहे तो म्हटला जातोय. आता इंटरेस्टिंग हे असेल की ज्या अर्थी आझाद मैदानापर्यंत जरांगे पाटील येऊन ठेपलेले आहेत, त्यांचं आंदोलन मुंबईच्या अगदी हृदयामध्ये होतंय, जिथून हाकेच्या अंतरावरती मंत्रालय आहे, जिथून हाकेच्या अंतरावरती वर्षा निवासस्थान आहे, अशा वेळी या आंदोलनाचा एक जो दबाव असतो तो सरकारवरती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. एकतर इतक्या मोठ्या संख्येनं, लाखोंच्या संख्येनं राज्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा आंदोलक जे आहेत ते तिथं पोहोचत आहेत. खरं तर विश्लेषणासाठी हा पण मुद्दा सगळ्यांना आश्चर्यचकित करणार आहे की अनेकांना असं वाटलं होतं की जरांगेंच्या आंदोलनाची हवा जी आहे ती आता यावेळी काही इतकी होणार नाही. अनेकांना असंही वाटलं की विधानसभेच्या वेळी त्यांनी राजकीय भूमिका घेण्यामध्ये जो काही वेळ लावला, ज्या काही गोष्टी म्हणजे उलट्यापालट्या केल्या आणि मग नंतर हा निर्णय शेवटी आंदोलकांच्या वरती सोपवून टाकला, त्याच्यामुळं कदाचित त्यांना पुन्हा तशी साथ मिळेल का? पण आत्ता पहिल्या दिवशी जी गोष्ट दिसतीये, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि कितीतरी किलोमीटरच्या रांगा लावत मुंबईमध्ये हे सगळे आंदोलक पोहोचलेले आहेत. याचा अर्थ जरांगेंच्या पाठीशी ताकद जी आहे ती सामान्य लोकांची अजूनही टिकून आहे. प्रश्न हा आहे की जरांगे यावेळी या सगळ्या आंदोलकांच्या पदरामध्ये नेमकं काय टाकतायत, कुठली गोष्ट यशस्वी करून दाखवतायत? कारण आज पहिल्या दिवशी फडणवीस आणि एकनाथ शिंदे वेगवेगळ्या भाषेमध्ये जरी बोलत असले तरी हे दिसतंय की ओबीसींचं आरक्षण कमी करून मराठ्यांना देण्याचा कुठलाही प्रयत्न सरकार करणार नाही, तशा पद्धतीची विधानं थेट दिसतायत. एकनाथ शिंदे तर थेटपणे सांगतायत की असं काही आरक्षण देता येणार नाही कुणाचं काढून, आणि मराठा समाजाची सुद्धा हीच भावना आहे असं सुद्धा ते म्हणालेले आहेत. आता खरं तर मराठा आंदोलकांना हा प्रश्न विचारला पाहिजे की एकनाथ शिंदे जे म्हणतायत ते तुम्हाला मान्य आहे का की दुसऱ्याचं काढून तुम्हाला नको आहे? आता त्याच्यामध्ये शब्दछल अनेक केले जातील की मराठा समाजाच्या वतीनं हा आमचा हक्कच आहे आणि आम्ही केवळ आमचा हक्कच मान मागतो आहे म्हणून वगैरे. पण ज्यावेळी त्याच्या संदर्भात काही मागणी होते तेव्हा साहजिक आहे की ओबीसीमध्ये आत्ताचे प्रवर्ग आहेत त्यांच्या आरक्षणामध्ये मराठे म्हणजे तिथं सामावले जाणार की त्यांच्यासाठी वेगळ्याच गोष्टी ज्या आत्ता सरकारनं केलेल्या आहेत त्याच कायम ठेवल्या जातील. आता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर आंदोलकांना घेऊन जरांगे मुंबईत आलेले आहेत तर साहजिक आहे की आंदोलन यशस्वी होण्यासाठी समाधान काहीतरी आपलं झालेलं आहे आंदोलकांचं, हे दाखवण्यासाठी कुठली तरी एक प्रमुख मागणी जी आहे ती सरकारला मान्य करावी लागेल किंवा जरांगेंना सुद्धा ते काहीतरी आपल्या हातामध्ये घेऊनच इथून उठावं लागणार आहे. ती मागणी नेमकी काय असू शकते? सगळे सोयऱ्याच्या बद्दल काही अपडेटेड जी आर सरकार काढेल का याची उत्सुकता आहे. दुसरं म्हणजे प्रमाणपत्रांच्या नोंदीबद्दल काही नवीन सुलभता हैदराबाद गॅझेट किंवा सातारा गॅझेटचा सगळा डेटा घेऊन काही केली जाईल का? अर्थात या गॅझेटबद्दल सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा की याच्यामध्ये कुठलीही वैयक्तिक माहिती नाहीये, केवळ जातींच्या टक्केवारी आणि आकड्यांचा समावेश आहे. त्यामुळं अशी काही वैयक्तिक सेन्सससारखी डेटा पूर्णपणे याच्यामध्ये उपलब्ध नाहीये असं सुद्धा सगळे जाणकार सांगतात. त्यामुळं आत्ता जो निर्णय होणं आवश्यक आहे तो नेमका पहिला निर्णय कुठला असेल आणि सरकारची पहिली चर्चेची फेरी उद्या जरांगे पाटलांसोबत होतीये का हे आपल्याला बघावं लागेल. आज दिवसभरातला जो ताण मुंबईवरती आलेला होता तो काहीसा उद्या कमी होतोय का? आज नंतर काही लोकांशी बोलल्यानंतर असंही कळालं की बरेचसे आंदोलक हे वाशीच्या दिशेनं सुद्धा येत आहेत, कारण वाशीमध्ये त्यांच्या राहण्याची सोय जी आहे ती ए पी एम सी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती करण्यात आलेली आहे. मागच्या वेळी सुद्धा आपण बघितलेलं होतं की जेव्हा मुंबईच्या सीमेवरती हे आंदोलन थांबलेलं होतं तेव्हा ए पी एम सी मार्केटच्याच सगळ्या परिसरामध्ये हे शेतकरी आणि सामान्य आंदोलक आपापल्या गाड्या लावून थांबलेले होते आणि तिथं त्यांच्या सगळ्या गोष्टींची सोय जी आहे ती झालेली होती. आता सुद्धा जरांगे पाटील वारंवार सांगतायत की या लोकांनी पोलिसांनी जे सांगितलेलं आहे त्यानुसार त्या त्या ठिकाणी गाड्या लावा, त्या त्या ठिकाणी थांबा आणि टप्प्याटप्प्यानं इथं या. त्यामुळं टप्प्याटप्प्यानं हे आंदोलन होतंय, पण दुसऱ्या दिवशी सरकार नेमकी चर्चा काय करेल? आजची विधानं जर फडणवीस आणि एकनाथ शिंदेंची पाहिली तर ओबीसींच्या आरक्षणामध्ये सामावून घेण्याचा कुठलाही सरकारचा प्रयत्न दिसत नाहीये. मग तो जर आपण आंदोलकांना देऊ शकत नाही तर मग सरकार नवीन काय देणार? सगळे सोयरेच्याच मुद्द्याबद्दल काही नवीन दिलं जाणार का? आणि जर ते दिलं तर मग एक अर्थ हा पण काढावा लागेल की मागच्या वेळी सुद्धा जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये हेच यश सांगितलं जात होतं की सगळे सोयऱ्याच्या बद्दल मार्ग जो आहे तो निघालेला आहे. आता पुन्हा पंधरा महिन्यानंतर तीच गोष्ट सरकार नव्या पद्धतीनं देणार असेल तर मग हा केवळ पानं पुसण्याचा प्रकार आहे असं म्हणावं लागेल. त्यामुळं या सगळ्या गोष्टींवरती आपली नजर असेल. पण तुम्हालाही फडणवीस आणि शिंदेंच्या भाषेमध्ये थोडासा फरक वाटतोय का? त्याच्यामधनं काही वेगळा अर्थ तुम्हाला दिसतोय का? तुमच्या कमेंट्स आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.